श्री स्वामी समर्थ. सोमवारी बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या भक्तांना काही शुभ संकेत मिळत असतात. हे संकेत सांगतात की आपण केलेली पूजा ही देवीने स्वीकारलेली आहे. तर असे कोणकोणते संकेत आपल्याला नवरात्रीमध्ये मिळू शकतात, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काय करावे, काय करू नये, तसेच आपण घरामध्ये अखंड दिवा लावतोय परंतु आपल्याला काही नियमांचं पालनसुद्धा करायचं आहे, कोणते नियम पाळायचे आहेत, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. देवीचे भक्त हे नवरात्रीमध्ये देवीची मनोभावे सेवा, पूजा, उपासना करत असतात. तसेच प्रत्येक घरामध्ये नवरात्रीचे व्रत, उपवास केले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून नवरात्रीला सुरुवात केली जाते. घटस्थापनेच्या दिवशीच उपवासाला सुद्धा सुरुवात केली जाते. आपण देवीची जी पूजा करत असतो तर ती देवीपर्यंत पोहोचते का, तर असे सुद्धा आपल्या बऱ्याच वेळेला मनामध्ये येत असते. देवी आपली पूजा मान्य करत आहे का, तर यासाठी आपल्याला नवरात्रीमध्ये काही संकेत हे मिळू शकतात. जर आपण मनोभावे देवीची पूजा करत असू आणि कोणाचेही आपण वाईट करत नसू तर नक्कीच हे संकेत देवी आपल्याला देत असते. प्रत्येकालाच हे संकेत मिळतात असे नाही. हे संकेत मिळाले म्हणजेच आपली पूजा ही देवीने मान्य केली आहे तर असे सुद्धा नाही, परंतु असे काही शुभ संकेत आहेत जे नवरात्रीमध्ये जर आपल्याला मिळाले तर आपण समजून जायचं की आपण जी काही देवीची पूजा, व्रत, उपवास करत आहोत तर याने देवी आपल्यावरती प्रसन्न आहे. कोणकोणते असे संकेत आहेत, तर स्वप्नामध्ये आपल्याला देवी दिसणे किंवा स्वप्नामध्ये देवीचं मंदिर दिसणे, देवीचे मुख किंवा देवीची मूर्ती दिसणे. आपण देवीची पूजा करत आहोत किंवा आपण देवीची ओटी भरत आहोत, देवीची आरती करत आहोत, देवीला नमस्कार करत आहोत, तर असे जर नवरात्रीमध्ये स्वप्न आपल्याला पडत असेल तर आपली पूजा ही देवीपर्यंत पोहोचत आहे. बऱ्याच वेळेला आपल्या स्वप्नामध्ये आपल्या कुलदेवीचे मूळ स्थान येत असते किंवा आपण कुलदेवीच्या दर्शनासाठी जात आहोत असे स्वप्न पडते, हा सुद्धा अत्यंत शुभ संकेत असतो. तसेच आपल्या घरी नवरात्रीमध्ये अचानक कुमारिका येणे, म्हणजे आपण कोणालाही बोलावलेलं नाही आणि अचानक जर आपल्या घरी कुमारिका आली तर जणू देवीच आपल्या घरी येत असते. तसेच आपल्या घरी अचानक सवाष्ण स्त्री येणे किंवा एखादी गोमाता ही आपल्या दारामध्ये येणे. फक्त नशीबवान लोकांच्या दारामध्ये गोमाता जात असते. गोमाता ही आपले दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलते. त्यामुळे गोमाता जर नवरात्रीमध्ये दारात आली तर हा अत्यंत चांगला संकेत आहे. आणि दारात आलेल्या गोमातेला आपल्याला तसंच हाकलून न देता काही ना काही खायला द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही भाजी पोळी असेल तर ती आपण देऊ शकतो किंवा मुठभर हिरवा चारा देऊ शकतो.
त्याचप्रमाणे स्वप्नामध्ये जर शृंगार केलेली स्त्री दिसणे, सोळा शृंगार परिधान केलेली महिला जर आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असेल, म्हणजे अशी स्त्री की जिने मंगळसूत्र घातलेलं आहे, सिंदूर लावलेला आहे, नथ घातलेली आहे, पायात जोडवी, पंजन, त्याचप्रमाणे हिरवी किंवा लाल साडी नेसलेली आहे, तर असं सोळा शृंगार परिधान केलेली जर स्त्री आपल्या स्वप्नामध्ये येत असेल तर हा सुद्धा देवीचा अत्यंत शुभ संकेत असतो आणि आपण केलेली पूजा जी आहे तर ती देवी स्वीकारत आहे असा याचा अर्थ असतो. त्याचप्रमाणे स्वप्नामध्ये आपण कन्यापूजन करत आहे तर असे दिसणे किंवा स्वप्नामध्ये आपल्याला देवीचं वाहन दिसणे, सिंह असेल, वाघ असेल किंवा घुबड असेल. तसेच देवी कधीकधी हत्तीवरून पृथ्वीवरती येत असते, कधीकधी ती घोड्यावरून येत असते, कधीकधी ती पालखीतून येते तर कधी ती बोटीतून येते. तर असं देवीचं कोणतंही वाहन जर आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असेल तरीसुद्धा हा चांगला संकेत मानला जातो. बऱ्याच वेळेला आजूबाजूला कुठेही आरती चालू नसते किंवा कुठेही मंत्र वगैरे चालू नसतात, परंतु अचानकच आपल्याला दुरून असा आवाज येतो की कुठेतरी मंत्र चालू आहे किंवा कुठेतरी देवीची आरती चालू आहे. तर असा जर आपल्याला आवाज येत असेल तरीसुद्धा देवी आपल्यावरती प्रसन्न आहे तर हा संकेत असतो. त्याचप्रमाणे आपण अगरबत्ती लावलेली नाही किंवा धूप लावलेला नाही आणि आपल्याला अचानक कुठून तरी अगरबत्तीचा सुगंध जाणवतो, आपल्याला अगरबत्तीचा सुवासिक वास येतो, तर हा सुद्धा चांगला संकेत असतो. स्वप्नामध्ये होम हवन दिसणे किंवा स्वप्नामध्ये देवीचे रूप येणे. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. शैलपुत्री असेल, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा असेल किंवा आपण महागौरीची, सिद्धिदात्रीची, कात्यायनी देवीची, कालरात्रीची पूजा करत असतो. तर असं कोणतंही देवीचं रूप जर आपल्या स्वप्नामध्ये आलं तर हा सुद्धा संकेत आपल्याला सांगतो की आपण केलेली पूजा ही देवीने मान्य केली आहे. त्याचप्रमाणे स्वप्नामध्ये जर आपल्याला कुंकू, मंगळसूत्र, नथ, जोडवी, साडी चोळी, पंजन तर हे आपण दुसऱ्या स्त्रीला देत आहोत, म्हणजे सौभाग्यवान जे आहे तर ते आपण दुसऱ्या सुवासिनाला देत आहोत, तर असं स्वप्न आपल्याला पडलं तर हा सुद्धा शुभ संकेत असतो. जोगवा मागणारी स्त्री जर नवरात्रीमध्ये आपल्या दारामध्ये आली तर हा सुद्धा चांगला संकेत आहे. त्याचप्रमाणे आपण देवीला हळदी कुंकू अर्पण करत आहोत, लाल फुले अर्पण करत आहोत, असे जरी स्वप्न पडले तरीसुद्धा हा सुद्धा एक चांगला संकेत मानला जातो. तसेच आपण जेव्हा घटाला पाणी घालतो, घटाला माळ अर्पण करत असतो, तर त्यावेळेला अचानक जर आपल्याला प्रकाश जाणवला, अचानकच प्रकाश आपल्यासमोर जर आपल्याला दिसला तर हा सुद्धा चांगला संकेत असतो. अखंड दिवा जो आपण घरामध्ये लावत असतो तर तो अचानक मोठा होणे, म्हणजे दिव्याची वात जी आहे तर ती अविरतपणे चालू असते आणि ही वात मध्येच जर मोठी झाली तर हा सुद्धा चांगला संकेत असतो. त्याचप्रमाणे आपण जेव्हा देवीला नमस्कार करतो त्यावेळेला देवीला अर्पण केलेले फूल जे आहे तर ते अचानक खाली पडले तर हा सुद्धा संकेत सांगतो की आपण केलेली पूजा ही देवीने मान्य केलेली आहे आणि देवी जी आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न आहे. नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा मातेची त्याचप्रमाणे कुलदेवीची पूजा, उपासना, भक्ती, आरती करायची आहे. तसेच पक्षासाठी किंवा प्राण्यांसाठी पाण्याची, धान्याची सोय करायची आहे.
घरी आलेल्या पाहुण्यांना किंवा भिक्षेसाठी दारात आलेल्या व्यक्तीला आपल्याला आदराने काहीतरी दान स्वरूपामध्ये द्यायचं आहे. देवीला जल अर्पण करायचं आहे, लाल फुल अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण घरामध्ये जो घट बसवलेला आहे तर त्यालासुद्धा दररोज पाणी शिंपडायचं आहे. देवीचा नऊ दिवस आपण शृंगार करायचा आहे. अष्टमीच्या दिवशी कुमारिकांना घरी बोलावून आपल्याला कुमारिका पूजन करायचं आहे, त्यांना गोडाचा प्रसाद द्यायचा आहे किंवा घोडदौड जेवायला घालायचा आहे. त्याचप्रमाणे भेटवस्तू द्यायची आहे. आपण ब्रह्मचर्याचे पालन हे सुद्धा नवरात्रीमध्ये करायचं आहे. नऊ दिवस आपल्याला अखंड दिवासुद्धा लावायचा आहे. नवरात्रीमध्ये काही गोष्टी करणे हे मात्र कटाक्षाने टाळायचं आहे. नवरात्रीच्या काळामध्ये पावित्र्य व सात्विकतेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे नवरात्रीमध्ये मांसाहार करू नये. जे काही आपण जेवण बनवतो यामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर करू नये. नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरू नये. नवरात्रीमध्ये चुकूनही नखे, केस कापू नयेत. त्याचप्रमाणे चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये. नवरात्रीमध्ये स्वयंपाकामध्ये लिंबाचा वापर करू नये, कारण नवरात्रीमध्ये लिंबू कापू नये. उपवास व्रत करणाऱ्या व्यक्तीने पलंगावर किंवा बेडवर झोपू नये. त्याचप्रमाणे दिवसा झोपणे सुद्धा टाळावे. काळ्या रंगाचे कपडे नवरात्रीच्या काळामध्ये घालू नयेत. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये पूजेमध्ये भंग पावलेल्या वस्तूंचा किंवा मूर्तींचा किंवा तुटल्या फुटलेल्या वस्तूंचा, सुकलेल्या फुलांचा वापर करू नये. घरामध्ये कलह, वादविवाद करू नयेत. महिलांचा अनादर करू नये. कोणालाही अपशब्द, शिवीगाळ करू नये. कोणाचाही अपमान करू नये. त्याचप्रमाणे आपण जो घरामध्ये अखंड दिवा लावतो तर हा दिवा लावल्यानंतर आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. दिव्यामध्ये तेल घालताना स्वच्छता राखायची आहे, त्यामुळे बाहेरून आल्यानंतर लगेचच दिव्यामध्ये तेल घालायचं नाही, हातपाय स्वच्छ धुवून तेल घालायचं आहे. तेलाचा जो डबा असेल किंवा बॉटल असेल त्याला अस्वच्छ, घाणेरडे किंवा खरकटे हात लावू नयेत. त्याचप्रमाणे दररोज आपल्याला या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, परंतु दिवा आपल्याला हलवायचा नाही. नऊ दिवस दिव्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. दिव्याजवळ कापड येणार नाही तर याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे.